नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आरोग्य भरती, मेगा भरती आरोग्य डिपार्टमेंटची निघालेली होती. या मेगा भरतीबद्दलचं एक महत्त्वाचं प्रमाणपत्राशी रिलेटेड लेटर इथे 21 तारखेला जाहीर करण्यात आलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी मेडिकल सर्टिफिकेट अपंगाचं किंवा दुसरं कुठलंही मेडिकल सर्टिफिकेट दिलं असेल, तर त्या सर्टिफिकेटची फेर तपासणी आता केली जाणार आहे. याबद्दलचा अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आरोग्य सेवा आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य यांचं 21/8/2024 रोजीचं हे परिपत्रक आहे. प्रतिमान्य आयुक्त, दिव्यांग कल्याण आयुक्तालय, पुणे यांना हे प्रमाणपत्र इथे देण्यात आलेलं आहे. दिव्यांग प्रवर्गातून नोकरी मिळविलेल्या उमेदवारांची फेर मेडिकल तपासणी करून खोट्या प्रमाणपत्र धारक उमेदवारांवर कारवाई करण्याबाबतचं हे पत्र इथं जाहीर करण्यात आलेलं आहे. तर आपण विषय जरा समजून घेऊयात. उपरोक्त विषयाबाबत आपल्या पत्रासोबत Students Rights Association, Sadashiv Peth, Pune यांच्या निवेदनातील प्रकरणी लवकरात लवकर निर्णय घेऊन मेडिकल तपासणीचे आदेश जारी करून धोरण निश्चित करण्याची कार्यवाही करण्याबाबत विनंती केली आहे. त्याचबरोबर उपरोक्त प्रकरणी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखालील राज्यातील दिव्यांगांचा विविध समस्यांबाबत 22/11/2023 रोजी आयोजित बैठकीच्या इतिवृत्ताच्या अनुषंगाने शासकीय सेवेत दिव्यांग प्रमाणपत्राचे आधार नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांचे दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणी करण्याचे अधिकार शासन निर्णय 14 सप्टेंबर 2018 मधील मुद्दा क्रमांक ग मध्ये अपील निर्देशी मंडळ याबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 29 मे 2019 मधील क्रमांक 5मध्ये दिव्यांगांचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीने सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. निवड प्रक्रियेदरम्यान अथवा नियुक्तीच्या दरम्यान उक्त प्रमाणपत्र तपासणी, फेरतपासणी करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्याला राहतील. दिव्यांगांचे प्रमाणपत्र बाबत सार्वजनिक आरोग्य विभागाने दिनांक 14/9/2018चा शासन निर्णयान्वये दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 16 अनुसार दिव्यांगत्व तपासणी, मूल्यमापन व प्रमाणपत्र वितरणासाठी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनांचा कार्यवाही करण्याबाबत असे नमूद केले आहे. त्या अनुषंगाने Students Rights Association, Sadashiv Peth, Pune यांनी सादर केलेल्या निवेदनासोबत विविध विभागामध्ये नियुक्ती मिळालेल्या बोगस 359, बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत शिक्षण विभागात नियुक्ती मिळालेले 64 शिक्षक अशा एकूण 423 दिव्यांग कर्मचारी यांच्या संबंधित विभागास नियुक्ती प्राधिकारी यांच्यामार्फत शासन निर्णय 14 सप्टेंबर 2018मधील मुद्दा क्रमांक ग मध्ये अपील निर्देशी मंडळ यांच्याकडे फेरतपासणीसाठी पुढील कार्यवाही करण्याबाबत आदेशित करावे ही विनंती केलेली आहे. सो त्याबद्दलचं हे परिपत्रक आहे. सो ज्या विद्यार्थ्यांनी अपंग या कोट्यातनं फॉर्म भरला असेल आणि डुप्लिकेट सर्टिफिकेट ज्यांनी दिलेलं असेल तर त्यांच्यावर कार्यवाही करण्याची मागणी Students Rights Association Sadashiv Peth Pune यांनी केलेली आहे. सो अशा विद्यार्थ्यांना आता त्यांचा अपंग असण्याचा पुरावा इथे द्यावा लागणार आहे. ज्यांनी खोटे सर्टिफिकेट हे बनवलेले असतील तर त्या विद्यार्थ्यांची फेर तपासणी इथे केली जाणार आहे आणि त्या पद्धतीने त्यांना नियुक्ती किंवा नियुक्तीवरनं काढण्यात इथे येणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.